वरळीतील कॅम्पच्या राजाचं राज ठाकरेंनी घेतलं दर्शन. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यावेळेस मनसेचे इतर नेते आणि पदाधिकारी उपस्थित. अनंत अंबानी यांनी घेतलं चिंचपोकळीच्या चिंतामणीचं दर्शन. मंडळाकडून शाल आणि श्रीफळ देऊन सन्मान. मराठवाडा मुक्तीसंग्राम दिन ध्वजारोहण. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे छत्रपती संभाजीनगरमध्ये ध्वजारोहण करणार. लोकसभा आणि भाजपा योजनेत बदल. निराशाजनक कामगिरीनंतर भाजप विधानसभेसाठी महाराष्ट्रावर विशेष लक्ष केंद्रित करणार. नो रिस्क धोरण स्वीकारत दिग्गज नेत्यांची फौजावली जाणार. संजय शिरसाट यांची सिडको महामंडळाच्या अध्यक्षपदी नियुक्ती झाली असून ते मंत्रिपदाच्या प्रतीक्षेत आहेत. हेमंत पाटील यांना राज्यमंत्रिपदाचा दर्जा, हळद संशोधन केंद्राच्या अध्यक्षपदी नियुक्ती. हिंगोली विधानसभेचे माजी खासदार हेमंत पाटील यांना बाळासाहेब ठाकरे हळद संशोधन आणि शिक्षण केंद्राचे अध्यक्ष म्हणून नियुक्त करण्यात आलं असून त्यांना राज्यमंत्रिपदाचा दर्जा मिळाला. आनंदराव वरसोळे यांची अनुसूचित जाती जमाती आयोगाच्या अध्यक्षपदी नियुक्ती. शिवसेनेचे माजी खासदार आनंदराव वरसोळे यांची राज्य अनुसूचित जाती जमाती आयोगाच्या अध्यक्षपदी 1.5 वर्षांसाठी नियुक्ती करण्यात आली आहे. कोकणातील MIDCच्या घोषणांची CBI चौकशी व्हावी अशी मागणी भाजपचे नेते बाळ माने यांनी केली असून त्यांनी उदय सामंत यांच्यावर गुंतवणूकदारांना पैसे मिळवून देण्यासाठी घोषणांचा वापर केल्याचे गंभीर आरोप केले आहेत. केंद्र सरकारनं कांद्यावरील निर्यात शुल्क कमी करण्याचा निर्णय घेतलाय, मात्र या बंदरमध्ये सिस्टीम अपडेट न झाल्यामुळे अंमलबजावणी अद्याप प्रलंबित आहे, ज्यामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान होत आहे. शिक्षक भरतीसंबंधी 5 सप्टेंबरच्या शासन निर्णयाचा विरोध करत शिक्षक संघटनांनी 25 सप्टेंबरला राज्यातील सर्व शाळा बंद ठेवून जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्याचा निर्णय घेतलाय.
अशाच नवनवीन आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पोलीस माझा न्यूजच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. आमचं फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम पेज आहे, ते सुद्धा फॉलो करा. तसंच अधिक माहितीसाठी पोलीस माझा न्यूजची वेबसाईट आहे www.policemaza.com या वेबसाईटला अवश्य भेट द्या.